पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, बोलो ज्ञानेश्वर महाराज की, बोलो पवन सुत बजरंग बली भगवान की। आजेरो कार्यक्रम पाचवीरो कार्यक्रम छ, बाळार पाचवी। जो बाळा जन्मेन आय छ, गणगण मत करेर आवाज, आवाज स्पष्ट निकळी जाय। पाचवीरो कार्यक्रम छ पिंपरखेडा या ठिकाणी। छोरार बापे नाम काई छ? मुरलीधर विठ्ठल राठोड, हमारे विनोद भाऊरो नानक्या भाई। कोनी काई? कारण ऊ परिचयेर माई रच, हमार मेळेर माई रच, भजनेर माई, कारण ऊ परिचित छ। मुरलीधर राठोड येनुन पुत्र लाभ हुयो आणि वरो आसो उत्साह सेन आनंद हुयो। वोरे करता हमारे हरिभक्त परायण राधाबाई, उज्ज्वलाताई, मदन महाराज, वजी हमारे ग्रामे ये तांडेर भजनी मंडळ, ये सेवेन बडे उल्हासेती कार्यक्रम आता स्थापन कीदे छ। तो आज पाचवी छ, पाचवी। पाचवीरे दन रात्रभर दिवो लगान रखाडी चाय। प्युअर गावरान जो घी रच, ओ घीर दिवो लगाई चाय। वोत एक वही आणि एक कोर वही कोर नव लाताणी आणि एक पेन वोत मेली चाय। आणि जे बाळातपणेन ऊ सामान रच नी, काई कसो ना, काढार असे सामान, वो पूर्ण सामान चाय, सारी सामुग्री वोत उपस्थित चाय। नारळ वो तांबेर एर माई लगाताणी एक लोटार माई घट मांड देई चाय वोत। छठी आज ओरो नसीब लखे करता आवच, वो बाळारो नसीब लखेन। आणि रात्रभर दिवो चालू चाय न, जत बाळा जन्मेन आमेलोच होत। आणि रात्रभर घरेर माई मनक्या जागरण करन रही चाय। हाई ओरो नियम छ।
उ कहाणी घण मोठ छ, पण थोडकार माई केदूच तमने न। तो आपण कचा छठी ब्रह्मारो लेख चुकेनी। आणि बापूजी कहते ते, ब्रह्मा की रेखा टरे न टारे, उसमें संत मारे मेख। बापूजी केते जको मालम छ। तो वो भी चुक जावच केती साधु संतेर संगतेती, भजनेती, वो सुद्धा चुक जाच। पण छठी ब्रह्मारो लेख अद्यापि चुकेनी। का चुकेनी? छठी जो छ, ई विष्णु भगवानेर कन्या छ। आणि रोज रातोणा 8 वाजता जे निकळ जाव तो रातेर 2 वाजे लगू घर आयेनी। जना वोर छोरी ओन कच, या क लाग, तू रोजच जायची क लागो। रातोणा 8 वाजता बाटी खालदी पिलदी की निकळ जायची, रातेर 2-2 वाजे लगू आयची, कत जायची क लागो तू? बेटा क लागो, मन जे बाळा जन्मेन आवच, ओनूर मन कर्म लखणू लागच क लागो, ओनूर भविष्य लखणू लागच, ओर करता मन जाणू लागच। हा क लागो, तू जर लोकूर बालबचारो भविष्य लखीची तो मनही तो जन्म दे मेलीची नी। बस मार भविष्य काई लखीची क लागो तू? याडी काई केहेनी वोन, वो छठी वोन केहेनी काई लखी जको। पण बाळा हट्ट, वो हट्ट लेलदी की भा, तू कच क लागो, मन केणूच लागच। पण बाळा हट्ट पछी याडी के लागी, बेटा क लागो, देख, तारोई नसीब म लखमेली छू, पण म तोन केरी कोनी, पण अब तू हट्ट लेमेली तोन केणू लागी। तार नसीबेम असो छ की तारे पेट जो बेटा जन्मेन आयन वोतीच तार वाया वेवाळो छ क लागो। कवडी अवघड वात छ। पण छोरी विचार किदी, ऊ छठीर छोरी, की मन वायाच कोनी करेर, वाया न किदी बालबच्चा कती वेवाळ छ, करेरच कोनी क लागो वाया। पण छठी जे लखनाकच, जे ब्रह्मदेव ओन आज्ञा दच, अन ऊ जे लखच ऊ कदापि चुकेनी। ई कला म वायाच कोनी करेवाळ क लागो, छठीर बेटी कच। बाल बच्चा वेरो कारण छेनी। पण एक दन धोणो लेताणी घरे मुंडागेन एक छोटोसो नदी र, वो नदीर माई धोणो धोईन जामेली, वतच निर्मळ पाणी चालरो। एक आछो बराणे गामेरो व्यक्ती राजकुमार सारो दन शिकार कीदो, दोपेर तिसरे को टाइमेन वोतेन घरेन जारो। पण आम सारो दन थकगो करताणी नदी निर्मळ काचे सरीको पाणी छ करताणी घोडे परती हेट उतरो आणि हात मुंडो धोयो आणि वो नदीर माई गुळणा कर दिनो। आणि वो छोरी वोत धोणो धोरी ती, छठीर छोरी, वो पाणी पिलदी। वो पाणीरो वोन रेगो गर्भ। गर्भ रे जायर बादेर माई वोन लागे लागो मारी याडी के लागी ती हानू हानू। पछ वो काई कीदी, वो बाळान जको जंगलेम मर जाय करताणी फेकन डिगरे। वो रातड़ो सोई कपडा वगैरे ओर माई ले जाताणी जंगलेम ले जान मेली आई। अन मेल देर बादेर माई पछ आ मर जाच क लागो ई। पण वो राजान एक राजा शिकारी नामेलो, वो राजान ऊ लाभगो। ऊ लेगो आपणे बाल बच्चा छे घर लेगो और नानक्याती मोटो कर नाको। आणि आंग चालून जवान वेगो, पण जे कपडा गुंडाळ मेले, कपडाई जापीत रखाड मेले। आणि आंग चालन वो जे छोरा वेतो, पछ वो कतीतरी ओर भेट वेगी, वो छोरीरो छोरार, वो छोरीरो प्रेम वेगो, छटीर छोरीरो ऊपर प्रेम अन वोरोई ऊपर प्रेम जडगो, आणि वो दोईरो वेगो वाया। वाया वेजार बादेर माई काही दनेर बाद, पछ जे कपडार माई गुंडाळन मेली ती वो कपडा ओरे नजर पडगे। जना वोन खरो लागो की मार याडी जे मार नसीबेम लखित जको बात खर छ। पछ ऊ विचार कीदी की भाई, ई कते ई बाळा केरो छ, काई छ, पछ वोन पूर्ण स्टोरी मालम हुई की बाळा आतेती आत ई जंगलेर माई र आणि कोईतरी नाकन फेकन चले गे भा, आणि वोन म लियाय, नानक्याती मोठो कीदो आणि ऊ छोरा छ, असो राजकुमार। तो छठी ब्रह्मारो लेख अद्यापि चुकेनी करतानी आज पाचवी ई करणू महत्वेर वात छ। कहा तो बाळा पर संस्कार आछे पडी चाय, बाळान आछे विचार प्राप्त वी चाय, सद्गुणी सद्विचारी याडी बापर सेवा करेवाळो निकळी चाय, ओर करता भगवान परमात्मारो भजन करणू लागच। ई घणमोट आख्याय छ आजी, पण वो साकी केन आपण वेळा कोनी, पर मार टाइम ओर माई चलो जाय नी। हो, थोडकार माई के दूचू हा की भा मालम चाय, पाचवी कहा करणू लागच करतानी। तो अशे प्रकारे राजेरो बाळा हमारे काई नाम के लागे? मुरलीधर विठ्ठल राठोड येनोन प्राप्त हुएच। भगवान परमात्मा बाळाना सद्बुद्धी सद्विचार द, समाजेर सेवा कर, आचो मोटो इंजिनियर डॉक्टर बन, ओर भविष्य उज्ज्वल व, ओन कोई प्रकारेर बाधा न व, कोई अरिष्ट व पर कोई प्रकारेर संकट न आव, असे प्रकारेर म भगवान परमात्मान प्रार्थना करतानी ओ बाळान शुभ आशीर्वाद देतो हुयो मार कार्यक्रम सुरुवात करू छु। चालो। धने धने रे प्रभु तारी माया, धने। धने धने रे प्रभु तारी माया, धने। लंगडो चढगो रे गड मुको बोले। आंधळो वाचर पोथी बेरो सुणे। लंगडो चढगो रे गड मुको बोले। रेडा गवार वेदवाणी बोले। दीन दुखी रे प्रभु तारी वाट जोवे। तो मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। भगवान परमात्मा नामेर माई शक्ती छ। मुकेन वाचाळ बणावच, लंगडेन पर्वत चढावच, बेरेन आटावच, आंधेन वाट दखावच। ई शक्ती भगवानेर नामेर माई छ। आणि आबालच केला की तारो कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। कोई प्रकारे बाधा न व करतानी आज भगवानेरो भजन छ। नाही तो बरेचसे लोक बालबच्चा वेगे तो काई करच? धाबाप जान पार्टी करच। हो, पार्टी अशी करच, 10-10, 20-20 हजार रुपया खर्च करच। पण धन्य केणु ये परिवारेन, आज वो बाळारे पाचवीरे कार्यक्रमे पर 20 ते 25 हजार रुपया खर्च कररेच। कोनी काई? बडो आनंद छ, उल्हास छ। आणि पुत्र प्राप्त कोई साधारण बात कोनी। हो, तो मेरे सज्जनो, भगवान परमात्मा मनख्यार उत्पत्ती कशा प्रकारेती वच, पण एका ठिकाणी केमेले छ। सारी बीज पाणी कनेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कनेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। पाणी बीज लाई कतेती। पटे परेर बळदे दूध परावच। परावच नी? अन पट न खेचो तो आतरी लांब आरी रच। हो, कत महाराज पाकतीम खपकावच। उनका ई सुदो दूध पीरोची नी तू। हा, रांगेन चाल। बाबूराव चव्हाण, व्यसन मुक्ती अध्यक्ष, हमारे जोगवाडकर, हमारे व्यसन मुक्ती अध्यक्ष बाबूराव चव्हाण, हमारे भाई, वो छोरारो नाना, रेवाळ सोनापूर, ओनूर समुती ये भजने पर 101 रुपयारो सप्रेम भेट आय छ। धन्यवाद, धन्यवाद। हो, कारण पाणी बीज सारी बीज पाणी कनेती मरामा। सारी बीज पाणी कनेती मरामा।
सब बीज पानी का और पानी बीज काय का। सारी बियानो कतेती निर्माण होच? अब तम खेते पाणी बरसात लागी करतानी बियानो पेरी आय नी। पण सारी बियानो कतेती निर्माण होच? मनख्या कतेती छ? येर उत्पत्ती। आज छोरा जन्मेन आयच नी? हो। तो सब बीज पानी का और पानी बीज काय का? सारी बियानो पाणी कंती तयार वेरोच। पाणीरोज बियानो कत छ? मालूम छ के नी? हो। अच्छा, तो विठ्ठल लाला राठोड एनु समिती 101 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। विनोद विठ्ठल राठोड 101 रुपया, सीमा विनोद राठोड 101 रुपया, कुंडल छ काई? कुणाल विनोद राठोड 101 रुपया, कुंदन विनोद राठोड ओनु समिती सुद्धा 101 रुपयारो सप्रेम भेट आय छ, धन्यवाद, धन्यवाद। तो सब बीज पानी का और पानी बीज काय का? हो। ध्यानेम रखाडो। म काई मोटो माराम छेई, पण तमारेम रेताणी काई कळ होती बात केन चल जार भा। हो। ये ईश्वरसिंग बापूर हम हमाल चुम। ईश्वरसिंग बापू केगो जको वात के जाऊं तमने। जना जना कोनी काई वेतो तो कदी। चांदा सूर्या कोनी वेती ती धरती। निराकारेन आकारेम लाई मर्यामा। सारी बीज पाणी कनेती मर्यामा। ए, निराकारेन आकारेम लाई।
वा भाई, वा भाई।
ओरे कनेती बादल बनाई।
बोल, बोला।
हा, वायुरो उगम वतेती मर्यामा। सारी बीज पाणी कनेती मर्यामा। जना कती काई वेतो तो कोनी, चांदा सूर्या ई धरती कोनी वेती ती। जना निराकारी भगवान परमात्मान तू आकारेम कू लाई, ऊ ईश्वर परमात्मा। हा, ओन आकारेम लाई, पण निराकारे कंती बादल बनाई। निराकारेन आकारेम लाई, अन ओ आकारेम आय जेरे कंती बादल बनाई, अन बादले कंती वायुर निर्मिती हुई। शरीर कतरा येती बणोच? आप, तेज, पृथ्वी, आकाश आणि वायु, पाच तत्वेरो छ। पाच तत्वेरो शरीर कसे कसे प्रकारती निर्माण हुयो? हो, निराकार भगवान परमात्मा, ओरे कंती बादल याने पाणी, पाणी कंती वायु निर्माण हुयो, अन वतेती वायु कनेती तू तेज बनाई। तेजे कनेती तू जल बरसाई। जना पृथ्वी बणी वतेती मरामा। सारी बीज पाणी कनेती मरामा। आहो, पण वायू कनेती, ई पाच तत्वेरो शरीर आज जन्मेन आयच। आप, तेज, पृथ्वी, आकाश आणि वायू। पच, हा, वायू कनेती तेज बनाई, तेज म्हणजे अग्नी। अग्नी कनेती जल बरसाई। अग्नी आपणेन मालम छ, ज्यादा जर तावडो तपो तो गरमी वच कोनी आपणेन, घाम फुटच कोनी। वशे प्रकारेर तेज म्हणजे अग्नी, ओरे कनती जल बरसाई, अन जले कनेती जना पाणी हेट वर्षा हुयो, ओतेती धरती निर्माण हुई, धरती। पछे धरती माता कनती काई निर्माण हुयो? धरती माता तो बोझा वठाई। वाना वाना वृक्ष थाट थटाई। हा, अन्न बणाई वतेती मरामा। सारी बीज पाणी कनेती मरामा। आहो, ओ पृथ्वी कनेती, ई पृथ्वी माता बोजा वठाई, नाना प्रकारे वृक्ष थाट थटाई। धरती पर कतरा झाड, पहाड, वृक्ष, वेली सब ओतेती निर्माण हुई। मनख्या कतेती निर्माण हुयो? हो, अन्ने कनेती। पच वाना वानार वृक्ष थाट थटाई, अन्न बणाई। पच ये धरती माईती अन्न तयार हुयो, अन्न। ये धरती पर अन्न तयार हुयो, अन ओतेती काई हुयो? शुक्र ऋतु बणो अन्ने कनेती। वतेती जीव जीवेर उत्पत्ती। आसो उगम कनेती मरामा। सारी बीज पाणी कनेती मरामा। श्याम दासू राठोड 51 रुपया, लहू सीताराम राठोड 51 रुपया, ओंकार गणेश चव्हाण सोनापूर बाळारो मामा ओनू सामुती 51 रुपया, अर्जुन रेखा चव्हाण 51 रुपया, नामदेव रेवा राठोड ओनू सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। कारण केच शुक्र ऋतु बणो, अन्ने कनेती शुक्र ऋतु तयार हुयो आणि शुक्र ऋतु कनेती ये मनख्यार निर्मिती हुई। हो, अशे प्रकारे पाच तत्वेर माई मनख्यार निर्मिती छ। हा, दास मदन ई भजन बोलो। हा, पच दास मदन ई भजन बोलो। कोई केनी मत भरमे मत बोलो। पच सारी बीज तारे कनेती मरामा।
सारी बीज पाणी कनेती मर्यामा। थोड काम केरो पाच तत्व। पहिलो तत्व छ आकाश, ईश्वरे कंती आकाश बणो, आकाशे कंती वायु बणो, वायु कंती तेज बणो, तेजे कंती जल बणो, जले कंती पृथ्वी बणी, पृथ्वी कंती अन्न बणो, अन अन्ने कंती शुक्र ऋतु बणो, अन शुक्र ऋतु कनेती मनख्यार निर्मिती हुई। हाईच ये सृष्टीर माई ब्रह्मांड रचेवाळो मालक अशे प्रकारती प्रत्येक वातेर निर्मिती करमेलोच मेरे सज्जनो। आणि बडे भागेती आपणेन मनख्यारो जन्म मळोच। कारण मनक्यारे जलमेन आणो, घणे जलमेर कमाई छ, सजन वेन मरताणी जाणो, सत जलमेरी कमाई छ। घणे जलमेरी कमाई, सजन वेन मरताणी। पण मनख्यारे जलमेन आणू, ई घणे जलमेर पुण्याई छ। आपण से पुण्यवान छा।
हॅलो।
हो, पूर्व पुण्याईच्या राशी तेव्हा जन्म मिळे या मानवाशी। पूर्वीरो पुण्य छ करताणी आपणेन जन्म मळोच, नाही तो काही लोक जन्म करता त्रस्त छ। हो, काही लोक अब्जोपती पण बालबच्चा छेनी आणि गोरगरीबेर घरे माई नावडेनी। कोनी काही? हो। विचार कर शकवा। कारण मनख्यारे जलमेन आणू घणे जलमेर कमाई छ, पण सज्जन वेताणी चले जाणू ई घण मोठ काही जलमेर कमाई छ। तमार धनेन किंमत छेनी, पण तम सज्जन वेताणी जर वागन चले गे, तो हाई तमार कमाई सेती मोठ छ मेरे सज्जनो। ओर करता धन मत कमाओ, संपत्ती मत कमाओ, पण संतती आछी घडाव अन संततीन वळण आछे दो। हो। ओरे करता उत्तम हरदास चव्हाण, रेवाळ पिंपरखेडा, 101 रुपयारो सप्रेम भेट दिने, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कारण मनक्यारे जलमे मनक्या जलम मांगो मळेनी। मळगो तो वोरो मोल कळेनी। पच मनक्या जलम समजन लेणो घणे जलमेरी सजन वेन मरताणी।
मनख्या जन्म मांगो मळेनी, अन मळगो तो ओर मोल कळेनी। पण मनख्या जन्म ई समजन लेणू घणे जन्मेर कमाई छ। समजन लेई चाय। हो। अन पुत्र बी आछो प्राप्त वे करता जन्म देवाळी मातार आचार विचार खान पान आछी चाहे। हो। जे गर्भवती माता रच नी, ओन खाव पियोर आछो लागी चाहे। हा, नी तो बुंबला जन मांगी चाहे, माछळी जन मांगी चाहे खायन, कोल्या न खाई चाहे, धूड न खाई चाहे, काजू, बदाम, खोबरा, किसमिस ई खायेर आवड निर्माण हुई चाहे। नी तो मार तांडरी मन एक दन के लागी ती, खाऊं खाऊं लाग राजा लादरी आंबली, अन चुंदडीर कोसालार धूड बांध मेली। हानू न वेई चाहे। हो, नी तो काई काई बाई जको गर्भवती बाई, हो, परभाती रामपन उठन 4 वाजता चुलेकन भिड जाच। राख राख छेटीन कोल्याच गपकावच। हा? तो वसो मत करती जा। बाल बच्चा, देखो धर्मणी याडी, ओन काई संस्कार पडे वे बाळा पर सेवालाल बापू जन्मेन आये। हो, होनी याडी काई खाणो खादी वे, ओन कुणसे डोहाळा लागे वे, जेर पेट वसंतराव नाईक जन्मेन आयच। पण रेगो ओवडा कोनी, पण सात्विक बाल बच्चा जन्मे करता तमारा आचार विचार आछे रखाडो। हो, घरेर माई आछो वागो। बेटी दी कुळेर उद्धार करच। सीता जनक राजारो उद्धार कीधी आणि दशरथ राजारो बी उद्धार कीधी। कोनी काई? बेटी दी घरेर दिवो लागाच। कर एक जागे कुळी कन्या, अंगाडी छोरी राम, कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। नी तो बस, लाय रे बाबू छोरी, दखायन घणा आछ ढेर, पण घरे सुधोच रेनी। हो। मोर करता के बोलो एक जागा।